आज आमचे सगळे आजी लोक खाली आलेले आहेत. सगळे म्हणजे त्याच्यातले अर्धे. आम्मा येऊन बसलेली आहे खाली पाय पसरून. छकुले टिकली का नाही लावली ग तू?
हा ना, तिकडे गेले आई. पडला म्हणते.
हा, आंघोळ वगैरे झाली का सगळ्याची?
सगळ्यांचं झालं.
मोनाजी आमचे कांदे चिरते. कांदे चिरते म्हणजे आज काहीतरी भज्याचा बेत आहे. त्यांना खाऊ वाटलेत भजे आणि एका ताईने सांगितलेत की बाबा काहीतरी त्यांना नाश्त्याला द्या म्हणून. तर काय ना काय सारखं चालूच असतं. तर भजे खायचेत म्हण काय. हा
भजे काय भजी खायचं.
खावा खावा, काय खायचंय ते खावा. भंडारी पाय हलवताय, लांब करा पाय. भंडारींना आता म्हणजे एकदम छान तब्येत झालेली आहे. बरी आहे का तब्येत? हां, खाली आले होते सकाळी, कुंभारने चालवले, 2-4 चक्रा घाल मारावे लावून मग बसवले. मग आकाचं काय चाललंय? आ आंघोळ हे झाली, कपडे हे धुतले का? छान छान मस्त. सगळे चकाचक झाले बघा सकाळी सकाळी ही माझी लेकरं आंघोळ्या करून. हा आता तिकडं दोडक्याची भाजी चालली आज.
बघत तेव्हा तुमच्याकडे.
नानू काय झालंय? मग तर काय म्हणते बायला नानूला, नको रे भांडण करू, भांडण करू नका. हे दोन आहेत लहान आहेत घरामध्ये, लय भांडणं करतात. सरपण आता थोडंसं राहिलंय गौऱ्यामुळे ना. सरपण ह्या वेळेस आम्हाला लय दिवस राहिलेलं आहे. आम्हाला दर मंगळवारी पण शेण घेऊन येतात ते दादा, त्यांच्यामुळं आम्हाला जास्त काही लाकडांची गरज नाही पडत. गौऱ्याचं हे करतो. हे टाकलेले धुणं वगैरे धुवून सगळ्यांनी बघा कसं व्यवस्थित आपले आपले कपडे धुवून छान आंघोळ करून मस्त वाळू घालतात. झालं त्यांचं काम. हे काय पण वाळवण वाळू घालायला येते म्हणून खोट घाट टाकलेले आहेत मी इथं. हे आमचं झाड बेलाचं, हे आमच्या गुलाबाला खूप छान कळ्या लागल्यात. आणि मोत्या रांगोळीवर बसलाय. मोती रांगोळीवर नाही बसाव राजा, तू शाणा आहे ना. रांगोळ काढल्या वैशुताईनी तिकडं. ए पिल्लू चला चला इकडे बसा, इकडे बसा, चला इकडे बसा, चला. असं नाही करावं, शाणं लेकरू येते. बसा खाली, खाली बसा, खाली बसा. हा सेकंड द्या, थांबा. हा सेकंड द्या. हे बघा किती शान आहे बाळा. सगळ्यांनी सांगा कसं शान आहे का वेड आहे. हा शान आहे शान. शेवग्याच्या शेंगा तिकडं वरती लागलेल्या आहेत, पण काढायलाच येत नाही. ते फांटे मोडतायत म्हणून ते काढूच वाटेना माहिती का. निबर व्हायला लागले ते, काढायच्यात सगळ्या शेंगावरच्या. पाण्याला खड्डा केलो इकडं, पाणी काढून रोज उपसून देतोय टाकून. काय करायचं आता, इकडं ड्रेनेजची सोय नाहीये, जे आहे ते आहे.
ऊन झालेलं आहे बरंचसं. हे पण फांटेवरती चाललेत. हे तार तुटून आहे ना आर्थिंगची, आता 8-10 दिवस झालं तरी कोणी येऊन इकडं तार बसवत नाही. आम्ही इकडंच बसलेलो असतो. हे लोखंडी खांब सांगून झालं बसवा म्हणून, पण काही तर काय सांगायचं आणि काय बोलायचं, बोलायला नको वाटतं मला. त्याची आई बघा इकडं फराकच झोपलेली आहे इकडं.
मग हा, त्याच्या आईला काय काळजी
हा ही आई आहे आणि लुसू मावशी तिकडं आला लगेच, माझ्या मागच आला लगेच. हा इकडं आले की इकडं आला. आणि ती लुसू कोण आहे?
मावशी. मावशी.
मावशी, मोत्याची मावशी.
हा.
हा ना मोती, मोत्याची मावशी. काय म्हणायचंय? हा समोरच येऊन बसायचंय आणि ही काय करते ती बघायचंय.
हम्म. आई सावध झाला का?
काय करतात पक्षी घर करतायत ना तिकडं.
चिमण्या.
मंगल मावशी काय करते तू? हे सगळे इकडं छानपैकी बसलेत बघा. सगळ्यांचा चहा वगैरे मस्त झाला. आता नाश्त्याची तयारी आहे, काहीतरी करते वैशू. आणि मंगल मावशीचं तुम्हाला सांगते काय आहे, काही गरजच नाही बरं झालेले. मंगल मावशी आमची अशी आहे ना की बसत नाही. हे बघा काय करते मंगल मावशी.
काय नाही, थोडं बसले होते.
हा
मला हे दोन चार हरीपेट वाटले, मग बसले आता.
हा, कोणी सांगितलं तुला पुसायला?
मीच मनाने घेतो, मला कोणी सांगत नाही.
पण पण काय गरज आहे का मंगल मावशी आता सांग बरं तुम्हाला? ती पाणी फेकून दे जा आधी पहिलं, जा. तुला करायचंय ना काय करायचंय कर, पाणी फेकून दे जा. हे बघ बाथरूम मध्ये फेका पाणी, थोडंच आहे.
ती भाजी नीट करते.
तर वत्सला आजी भाजी नीट करून देत आहेत आणि आमच्या वत्सला आजीला ही सगळी कामं पाहिजेत. भाजी नीट करणं, लसूण सोललं, मोना आजी आणि वत्सला आजी. आणि वैशूचं इकडं काहीतरी चाललंय बाहेर, भाजी वगैरे फोडणी टाकली वाटतं दोडक्याची. आणि आता हे भज्याचं पीठ कालवते वैशू.
भज्याची तयारी आता मी.
वैशूच्या हातचे भजे खरंच खाऊन बघा, खूप मस्त भजी करते ती. काय हा खरं आहे ते सांगते वैशू मी. आणि ही भाजी आहे मुळ्याची, तर मुळ्याची भाजी खूप चांगली असते खायला. तर मुळा आणला होता, म्हटलं मुळ्याची भाजी पण छान होती म्हणून म्हटलं वत्सलाजीला भाजी घ्या तोडून, मग मी बनवेल नंतर.
हो, चांगली आहे.
तर वत्सलाजी इकडे हे करतायत, भाजी तोडतायत. आज शनिवार हनुमान चालीसा वगैरे लावलेली होती. कसली सवय लागली काय माहिती, माझ्या मागं मागं पायात पायातच फिरतो. ह्याच्या अंगावरती पाय पडायची वेळ येते कधी कधी.
पंढरपूर वैकुंठच हे भुवनी, भीमेच्या काठी डुले भक्ता भक्तीचा मळा.
छान मस्त. हा.
भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा, देव माझा सावळा,
हे बघा, असं कोणी असतं का? आमच्या सकाळी सकाळी हे चालू आहे सगळं. आणि तेल टाकलेलं आहे इकडं. भजे करायचे तर बाहेरच.
देव माझा सावळा,
वैशू म्हटली बाहेरच करून घेऊया ताई. कसे असतात वैशालीचे भजे?
छान असतात. देव माझा सावळा, देव माझा विठू सावळा,
मऊ असतात ना? मोत्या मोती, चला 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 चला. कोणाला कोणाला येतं हे अभंग? आणि ताई म्हणतात विठू नाचतो
भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो, भजनात विठू डोलतो,
विठू नाचतो. होय, छान आहे तुमचा प्रोग्राम आज सकाळी सकाळी. मस्त आहे, मस्त वाटतंय असं.
कीर्तनी विठू नाचतो, रंगून जाई भक्तांचा पाहुणे लला, रंगून जाई भक्तांचा पाहुणे लला, देव माझा विठू सावळा, माळत्याची माझी या गळा, माळत्याची माझी या गळा, देव माझा विठू, देव माझा विठू सावळा.
हाय का आणि ताई सारखं तुम्हाला पण असं पाहिजे. बघा त्यांना कसं वेड आहे. आमची आम्मा आणि ताई, आम्हाला जरा बरं नाहीये म्हणून उठली नाही आम्मा, नाही तर उठत्या.
आ
छान, टाळ्या वाजवा. बसा. आणि ताई खूप छान म्हणलात तुम्ही, असंच म्हणायचं. कुमार मॅडम बोलणार नाही का?
नाही, जुनं वाद घालायला चालले.
इथं आता आमच्या इथं कीर्तनाचं असं लागलं होतं सगळं, आणि तर ताई दंग झाल्या होत्या कीर्तनात.
आणि आताही म्हणतात कीर्तन, नाही असं नाही.
हा
ते काय करतात, अर्धवट म्हणतात, संपूर्ण मानावा ना.
झालं, तुझी पण तीच कंप्लेंट. आता इतके वेळ अक्काचं ऐकून घेतलं की अक्का सांगत होती की अर्धच म्हणतात म्हणून, आता तू सांगायला लागली का अर्धच म्हणतात म्हणून.
बच्च्याला आजी सुद्धा सांगत तिला
झालं, तुम्ही सगळे सांगा अर्धच म्हणतात म्हणून. अगं कोणीतरी कौतुक करा ना त्यांचं.
कौतुक करा, करतो आम्ही, नाही असं नाही. पण आपण काय म्हणतो, संपूर्ण म्हणा म्हणजे नाव निघतं. संपूर्ण म्हणत अर्धवट म्हटलं म्हणजे बाकीचं काही हे करायचं का? संपूर्ण म्हटलं म्हणजे माणसाला ध्यानात येतं. पण संपूर्ण म्हटलं ध्यानात
ना आम्हाला जाऊ दे, अर्ध म्हणलं तर म्हणलं, कुठं नाव निघायची गरज नाही. त्यांच्या मनाला येतंय ना तेवढं.
येत येत
आपण कसं असतं माहितीये का कुंभार, एखाद्याला आहे ना प्रोत्साहन करा द्यायचं असतं.
येत
हो म्हणा, खूप छान म्हणलं तुम्ही.
हो म्हणा, म्हणते काही नाही.
मग आणि तर ताई, आणि तर मी सांगते, खूप सुंदर म्हणलात तुम्ही. ह्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या, मला आवडलं. मला तुमचे सगळे गाणे आवडतात, पण तुम्ही आता सगळे गाणे म्हणायचं बंद केले काय माहिती आता ते तुम्हालाच माहित की का बंद केले तुम्ही गाणं म्हणायचं.
का?
पुस्तक काढी त्यात पानं बदली त्यात बरं का, प्रत्येकी त्याचे दोन दोन शब्द म्हणतात. मग आपल्याला हे प्रत्येकाचे दोन दोन शब्द जमतं का? आपण संपूर्ण एक पान पाठ करावा म्हणा. दिवसभर बसलेले असतात, काय काम असतं दिवसभर.
बघा काय म्हणतात,
बरोबर आहे मग.
तुम्ही वाचा म्हणतात, तुम्हाला पुस्तक आणून दिलेले आणि
दिवसभर
हो हो,
ताई.
वाचावा, म्हणावा, पाठ करावा.
ते शंकराचं म्हणू, ओंकार असं.
आ अक्काला बी शिकवा जरा वाचायला लिहायला.
हा, कसं
माझ्यासारखे शिकलेले असते ना, संपूर्ण पाठ केला असतं म्हटले असते.
हा का?
काय
काय करा आता, तू शाळा शिकली नाही.
शिकले नाही, डोकं नाही चाललं, मग काय करायचं?
का बरं चाललं नाही डोकं तुझं?
आता देवाने नाही दिलं, मग काय करायचं? बुद्धी नाही दिली डोक्याला, तेवढं काय करायचं मग?
अगं तू लय हुशार आहे, कोण म्हणते तुला बुद्धी नाही?
अहो, वाचायला लिहायला बुद्धी नाही दिली, तेवढ्यात गेलं ना मग.
बघा आम्हाला बी बुद्धी नाही दिली देवाने.
त्या नापास झालं ते आपल्याला बोलत्या ना, आमचं बोलत्या
उगीच काहीतरी.
आणि तर ताई तुम्ही किती शिकला हो शाळा?
मग नको तेवढं.
हा,
तुमची शाळा किती झाली विचारते कुंभार.
तुमची शाळा किती झाली?
उलट
अहो, चौथी झाली पण लिहिता नाही ना आलं, वाचता नाही ना आलं, मग काय करायचं?
तुमची?
माझी 12वी.
हा बघ 12वी झाली त्यांची.
12वी झाली ना, मग आपल्या डोक्याचा भाग डोक्याला घ्यावा, व्यवस्थित वाचा, संपूर्ण पाठ करा, संपूर्ण हे करा, मग मॅडमला म्हणून दाखवा. मग मॅडम म्हणतात खरंच पाठ केलं आणि खरंच व्यवस्थित म्हणलं, असं नाव कमवून निघायचं. हा,
कळलं का तुम्हाला? कळलं का आणि ताई?
खरं आहे तुमचं म्हणणं.
दोन दोन शब्द म्हणू नका, पाठ करा गाणं.
हा, करते. आता इथं बसतो एकांतात आणि करतो.
हा नका आता, आता आज केलं की आज लगेच सुरू नका करू, शांत बसा. पुस्तक घेऊन मग दिवसभर ते पानं पार फाटायला येतात असे.
तुम्ही म्हटलं तर लहान मुलाचं आहे ते गाणं.
आपण म्हटलं तेवढं पुरतं करतात, परत संसार.
हा
आपण म्हटलं की तेवढं पुरतं करतात संसार, काय करायचं?
शिकवायचं तुम्ही सगळ्यांनी बसून. मी तुम्हाला दाखवते की माझ्या वैशूचे भजे कसे असतात. आणि इकडे ठेवलेत वैशूताईने आपल्या भजे आणि हे बनवलेले आहेत आजी लोकांना मऊ मऊ सुत्त असे आणि मोठे मोठे बनवलेले आहेत. आणि हे आहे आमची चूल, थोडंसं ऊन लागतंय आणि भजे तळायचं चालू आहे. बाकीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे, पण आमच्या वैशूताईला सारखं वाटतं चुलीवरच स्वयंपाक करत राहावं, गॅस बचत करावा, तर ती तर तिच्या मनाला वाटेल तसं करते. म्हणजे खूप मस्त बनवले वैशू.
मोकळं मोकळं बरं पडतं आपल्याला.
होय बघू, फोडून दाखव एक भजा, एकदम मऊ असतात हा.
छान झाले.
हे बघा हॉटेलचे भजे, हॉटेलमध्ये कसं बनवतात तसं. आणि आमच्या आजी लोकांना मऊ लागतं ना सगळं, तर तसे बनवलेत वैशूने. बनवा, बनवून नाश्त्याला देऊ लगेच. हा छान वैशू, मस्त. तुळस लावले छोटीशी मी रोप इकडं, हे जरा तुळशी वाळलेले आहे तिकडच्या म्हणून इथं लावले थोडंसं. मग काय कुमार मॅडम आज भजे खायचेत का?
भजे खाय
भजे खायचेत काय बाबा, तुमचं नुसतं उठकी सूट खाण्यावरच ध्यान आहे सगळं. हा
आपल्या मॅडम खुशीत खायचं.
होय, उठकी सूट खाणं, उठकी सूट खाणं. काय काम धंदा आहे का नाही तुम्हाला?
काम झालं नाही काय
हा खायचा उद्योग आहे.
हा.
झाडाखाली बसायचं आणि खायचं.
हा. मग आज झाडाखालीच बसून खाणार आहे का?
हा.
बर, खावा. कसं खायचंय तसं खावा. हे झाड जरा अजून जास्त फुटायला पाहिजे होतं, म्हणजे हा सावली आली असती तर
ते मोठे बदल फुटतंय.
काय थोडं बेसन पीठ पातळ करा पाहिजे, ते काय निबार भजी होते.
अजून बरं. अगं किती मऊ भजे केलेत, नाव नको ना ठेवू.
नाही नाही, ना नाही, मी एक सांगते व्यवस्थित भजी होते.
का ग लेकराला नाव ठेवालीस ग कुंभार?
उन्हात बस बघ भजी, उन्हात बसून कसं करतोय.
किती बघ बर मऊ भजे झाले ते. दे ग वैशू फुटल्याला तो भजा.
ते नाही म्हणत मी काय काय
नाही नाही, हे बघा कसे झालेत, मऊ झालेत का निवार
ए बघ ए, धर
तसं माझी
झालेत बघा.
धर.
वासा भजी कधी छान की.
असं मऊ मऊ एकदम असे.
म्हणजे खायचं ते खायचं, नाव ठेवायचं गरम गरम.
हा
आज ताईंनी सोडा टाकला असं. हां,
ए आज तू सोडा टाकल्या, मग रोज चांगले नाही करत का ती?
निबार तोंडात तोत्रे बसायचे म्हणून म्हणते.
अगं वैशू बघ आता कसं करावं, तोटरे बसतेत म्हण. हा
आता बसतात का?
आता मस्त झालं,
बघ आका.
आता मस्त झालेत का?
चांगलं झालं.
म्हणजे रोज नाही चांगलं होत?
अहो तो काय तोत्रे बस काय तर आपण केलं ना
म्हणजे खायचं ते खायचं आणि वरनं नाव ठेवायचं.
हा
मग ते गायच्या गोंधळात त्यांना होतं तसं बरं का. तसं ना मी म्हणत नाही, मी सपाटून घेते, गोंधळात होतं तसं काम मागाय ना म्हणून म्हटलं एखाद्या बारी चांगलं करतात, एखाद्या गोंधळात निभार होतात, कसं होतं मग आपण सापडून घेतो, आपण नाही काय म्हणत.
पण काम बी लय आहे की ग, पण काम बी लय आहे की ग.
मी आज तुम्हाला म्हणते आज चांगलं आहे,
तुम्हीच सपादून घ्यायचा. पण आजचे चांगले झालेत का? बर,
मस्त.
मस्त झालेत का? तुला येतात का करायला?
हा मला येतच करा.
तुला येतात का करायला? मग आता तू कर जा इथून पुढं.
बर
आता इथून पुढे हिला देत जा वैशू, पाणी न ते सगळं हिला देत जा.
करेन मला करा कर आता पुऱ्या करते माझा
हा
माझी काय करते भजी?
भजन नाही करायचं
कर कर आका.
नाव नाही ठेवायचं.
आ
मिळतंय गरम गरम खायला, नाव कशाला ठेवायचे?
नाव नाही ठेवायचं आपण, कायचं नाव ठेवायचं.
चांगलं झालं मग काय तर.
नाही झाले तर नाही म्हणणार कुंभार मावशी.
समजा स्वतः छान करतात वैसे.
आपण ते सांगेल ते काम करणार, आपण नाही म्हणत नाही. चुकलं तर सपाटून घेतो करत
खा तुझं.
<laughs> मामा का अदुगर. नाही नाही, जा तुमचं काम करून या, बकेट इथंच राहिलं.
मग जुनं गातच वाट.
घाला घाला वाळू.
हां
मीठ मिरचू बरोबर झाले का?
हां मस्त व्यवस्थित मीठ व्यवस्थित झालं.
छान झालं. मग आजच्या भजनला होय, आजच्या भजनांना नाव नाही ना ठेवणार?
नाही
हा चांगलं आहे वैशू, 100 पैकी.
कसं काय ना आपलं वेळ करून घालतात ना, नावं नाही सपाटून घ्यायचं.
बघा सगळं नाव ठेवून झालं, सगळं करून झालं.
चुकलं तरी पण सांगायचं आळणी करत सांगते मी आज ताई भाजी आळणी झाली, तुम्ही मीठ टाका संध्याकाळी व्यवस्थित होती.
परत वर हे करायचं.
हा
पण मॅडमच्या कानावर नका घालू, मॅडम पण नका जाऊ, मी सांगते तुम्हाला.
हा सगळं करून मोकळं झाली, नावं ठेवून सगळं करून होय वैशू. आणि शेवटला काय म्हणते, आपल्याला करून घालतात तेच हे.
मॅडमला सांगू नका आळणी खराब झाली, तुम्ही टाका. मी हां
चला वाळू घाला कपडे. हा नाश्ता करू.
आपण आपलं सपाटून घ्यायचं, काय करायचं
बर बर.
छान चपातून घेत होतो कुंभार मॅडम, छान चपातून घेत.
वैशू किती राहिले? हा छान सपादून घेत बाई, तो बॉस आहे आपल्या संस्थेचा, होय मेन बॉस आहे तो.
नाही, आपण आपलं सपाटून घेतलं म्हणजे बरं असतं.
छान झालेत, मस्त आहेत.